नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर आज मी यूट्यूबचा ब्लॉग काढतीये आणि आज मी अशा ठिकाणी आलेली आहे, एकदम बीडचं म्हणजे एकदम असं कोणतं ठिकाण आहे हो?
सगळ्यांनाच माहिती आहे.
सगळ्यांना माहिती आहे, स्पेशल ठिकाण आहे, एकदम
खंडोबाचं मंदिर आहे दीपमाळ.
स्पेशल ठिकाण आहे. आणि इथे खंडोबाचं मंदिर आहे हे बघा, आणि दीपमाळा आहे. तर इथं नेहमी म्हणजे नेहमी सर्वजण फोटोशूटसाठी येत असतात. माझे पण भरपूर वेळा इथं फोटोशूट झालेला आहे. तर आम्ही आज आलेलो आहे फोटोशूटसाठी आलोय, म्हणजे फोटोशूट म्हणजे आपले असेच साधे व्हिडिओ रील्स वगैरे बनवण्यासाठी आम्ही इकडे आलोत. तर एकदम छान असं वातावरण आहे, फक्त जरा जास्त उन्हामध्ये आलोय, पण नंतर येणं होत नाही. आज गाड्याला सुट्टी होती म्हणून म्हणलं चला कुठं ना कुठं तरी एखाद्या स्पेशल ठिकाणी जाऊयात, मस्त फोटोशूट व्हिडिओ करूयात. तर चला आता आम्ही मस्त रील्स वगैरे बनवतो. नमस्कार, तर स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आमचं रील्सचं वगैरे शूट चालू आहे, कॉमेडी व्हिडिओचं शूट चालू आहे. जसं की तुम्ही डेली बघतायत, आम्ही डेलीचे सध्या ब्लॉग टाकतोय, म्हणजे रील्स टाकतोय, ज्या कॉमेडी रील्स असतात दोघा नवरा बायकोच्या, सासू सुनेच्या. होईल तेवढं खूप जास्त प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. तर आज व्हिडिओ काढण्यासाठी आलेले आहेत, यांना सर्वजण ओळखतच असतील, सरू भोपळे म्हणून त्यांच्या आयडीचं नाव आहे इंस्टाग्रामवरती, आणि यूट्यूबला पण आयडी आहे ना,
युट्यूबला आहे, पण युट्यूबला ब्लॉग टाकत नाही, इंस्टाला आहे, ते इंस्टाला जाऊन चेक करा.
इंस्टाला आहे सरस्वती भोजने का सरू भोपळे.
सुरू होते.
हा, तर त्यांच्या आयडीला फॉलो करा, आम्ही पण फॉलो केलेले, खूप छान व्हिडिओ असते तर त्यांचे. आणि आम्ही कॉमेडी रील्स बनवण्यासाठी दोघी भेटलोत आणि त्या घरी आलेल्या आहेत. आमचे खूप भारी व्हिडिओ येणार आहेत, एकदम सुंदर सुंदर व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे तुम्ही सगळेजण नक्की ते व्हिडिओ बघा.
इथून पुढे आमची डे
कॉमेडी आहे, खूप हसताल. आता शूट करताना कशी मज्जा येते ती मज्जा पण मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
भेट भेट नाही.
ते रिमोट ह्याच्यावर आहे, आहो किचनवर, किचनवर आहे. तर आमचा व्हिडिओ शूट चालू आहे.
डिलीट केले.
चालेल का बघून?
काय अडचण नाही.
नाही ना आता काही. ठीक आहे.